नमस्कार, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आंबट चुक्याची भाजी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आंबट चुक्याची एक जुडी घेतलेली आहे, ती आपण साफ करून स्वच्छ धुवून बारीक कापून घेऊया. बारीक कापून घेतलेली भाजी कुकरमध्ये घालू. 3-4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या आणि 15 मिनिटे मुगाची डाळ भिजत घातलेली होती, तेही आपण कुकरमध्ये घालून घेऊ. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची डाळ किंवा चण्याची डाळही वापरू शकता. पाव इंच अद्रकचा तुकडा बारीक कापून कुकरमध्ये घालणार आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि 1 ग्लास पाणी घालून कुकरला आपण 2 शिट्ट्या करून घेऊ. इथे कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर गार होऊ देऊ आणि भाजी शिजली का ते बघून घेऊ. 2 शिट्ट्यांमध्येच आपली भाजी पूर्ण मऊ शिजलेली आहे. आता आपण चमच्याने किंवा मॅशरने भाजी घोटून घेऊ. आता तुम्हाला कितपत भाजी पातळ हवी आहे तेवढे पाणी तुम्ही घालू शकता. मी इथे 1 ग्लास पाणी घालत आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. कढईत आपल्यावर भाजीसाठी 2 चमचे तेल घेऊ. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक छोटा चमचा धना पावडर आणि घरातला कुठलाही गरम मसाला अर्धा चमचा घालून मसाला छान मिक्स करून घेऊ आणि घोटून घेतलेली भाजी त्यात घालू. भाजी आपली आधीच कुकरमध्ये शिजलेली आहे. आता आपण फक्त एक उकळी काढून घेणार आहोत.
आंबट चुक्याची भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच चविष्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा.
आपण आधी भाजी शिजवतानाही मीठ घातलेले आहे, म्हणून आता टेस्ट करून मीठ घालूया. इथे आपली आंबट चुका भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.